गोवंश तस्करी आणि गोमांस विक्रीत सक्रिय सात गुन्हेगारांची लगाम कसण्यासाठी सदर पोलिसांनी त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केली. त्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. सर्व आरोपीविरुद्ध गोवंश तस्करी आणि गोमांस विक्रीचे गुन्हे नोंद आहेत. ते संघटितरित्या टोळी बनवून गोतस्करी व मांस विक्री करतात. त्यांच्याविरुद्ध अनेकदा कारवाई करण्यात आली. त्यांची लगाम कसण्यासाठी झोन दोनचे डी सी पी राहुल मदने यांनी त्यांना सहा महिन्यासाठी तडीपारही केले होते. त्यानंतर आरोपी आपल्या कामात सक्रिय होते. ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी त्यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे सत्तर अन्वये अटक केली. यासोबतच पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसासाठी शहरातून तडीपार करण्याचे आदेश दिले. या दरम्यान आरोपी शहरात दिसले तर पोलीस नियंत्रण कक्ष किंवा सदर पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन पोलिसांकडून नागरिकांना करण्यात आले आहे.
अ, मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये आम्ही गोवंशमध्ये जे लिप्त अधिकारी हो अ, लिप्त अ, आरोपी होते, जे वारंवार गुन्हे करत होते, त्या आरोपितांना आम्ही कलम पंचावन्न प्रमाणे, अ, महाराष्ट्र पोलीस ऍक्ट प्रमाणे सहा सहा महिन्याकरता माननीय डी सी पी साहेब यांनी तडीपार केले होते. त्यांची तडीपारी संपली होती. त्यानंतर आम्ही प्रतिबंधक कारवाई त्यांच्यावर केलेली आहे. परंतु आता येणारी बकरी सण बघता आम्ही त्यांना काल एकशे सत्तर एक अ, नवीन कायदा बी एन एन एस प्रमाणे अटक केली आणि एकशे सत्तर दोन प्रमाणे माननीय न्यायालयात त्यांना अ, पंधरा दिव चार दिवसासाठी जेलमध्ये स्थानबद्ध करण्यासाठी अ, विनंती केली होती. परंतु माननीय न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाकरता नागपूर शहर सोडून जाण्यासाठी आदेश केलेले आहे. जर ते नागपूर शहर सोडून जर गेले नाही आणि पुन्हा पोलिसांना जर दिसले तर त्यांच्यावर आम्ही पुन्हा त्यांना अटक कारवाई करून माननीय न्यायालयासमक्ष हजर करून त्यांना जेल दाखल करू. आणि दुसरी एक अजून माहिती होती, ती अशी माहिती आहे की काल आम्हाला गोपनीय सूत्रांना माहिती दिली आमच्या डीबी पथक प्रमुखाला की रेल्वे पटरी गड्डी गोडाऊनच्या बाजूला काही गोवंश कटाईसाठी बांधून ठेवलेले आहे आणि त्यामुळे आमची पथक तात्काळ आम्ही आमच्या पथकाला सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि दहा गोवंश, त्यांची किंमत असेल एक लाख दहा हजार रुपये, ते तिथून रेस्क्यू केले आणि गोशाळामध्ये दाखल केले आणि सध्या अ, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा गुन्हा आम्ही नक्की डिटेक्ट करू.